प्रथम पुण्यस्मरण. चंदनापरी देह झिजवला, कष्टातून वसंत बहरला, नाही उरली साथ आम्हाला, आठवण येते क्षणोक्षणाला. कैलासवासी माणिकतात्या शहाजीराव पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. पुण्यस्मरणानिमित्त युवा कीर्तनकार आकाश महाराज पाटील यांचे कीर्तन रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड, विटा येथे होणार आहे. तर पुण्यस्मरण कार्यक्रम अकरा वाजता होणार आहे. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले नम्र समस्त साळुंखे पाटील परिवार. बाळासाहेब तारळेकर यांना पत्नी शोक. सौ विमल वसंतराव तारळेकर यांचे दुःखद निधन. प्रसिद्ध उद्योजक वसंतराव उर्फ बाळासाहेब तारळेकर यांच्या पत्नी सौ विमल वसंतराव तारळेकर यांचे शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. यामुळे तारळेकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. अंत्यविधी दुपारी दोन वाजता अमरधाम स्मशानभूमी, सांगली येथे झाला. रक्षा विसर्जन कार्यक्रम वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता अमरधाम स्मशानभूमी, सांगली येथे होणार आहे. तर तेराव्याचा कार्यक्रम दांडेकर हॉल, सावरकर कॉलनी, विश्रामबाग, सांगली येथे दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी आहे. सौ विमल वसंतराव तारळेकर यांच्या पश्चात पती वसंतराव उर्फ बाळासाहेब तारळेकर, मुलगा डॉक्टर सुहास तारळेकर, श्रीकांत तारळेकर, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांच्या पवित्र मृतात्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली.